नमस्कार, Food Corner M H twelve मध्ये तुमच्या सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आज आपण डाळ पालक बनवणार आहोत. फार पौष्टिक अशी ही भाजी आहे. चला तर मग सुरुवात करूया. पालकची भाजी आहे ही, एक जुडी पूर्ण घेतली मी येथे, स्वच्छ धुवून तिला तो आपण कापून घ्यायचंय. असं एका भांड्यात सर्व भाजी आपण अशी काढून घेऊया. आता ही भाजी आपल्याला दोन मिनिटं पाण्यातून काढायची आहे, गरम पाण्यात टाकून. फार शिजवायची नाहीये ती आपल्याला, फक्त सॉफ्ट होईपर्यंत पाण्यात घालून लगेचच ती काढून घ्यायची आपल्याला, म्हणजे ती काळी पडणार नाही, आपली भाजी हिरवीगार दिसेल. आता हे साहित्य आहे भाजीसाठी लागणारं, ते आपण मिक्सरच्या भांड्यात घालून आपल्याला ते बारीक करून घ्यायचे. आता ही भाजी दोन मिनिटं झाले आपण काढून घेऊया. आणि हिरव्या मिरच्या तीन ते चार, आलं घातलंय आपण थोडंसं एक इंच, लसणाच्या पाकळ्या घातल्या पाच सहा, जिरे घातले अर्धा चमचा, मीठ घातलं एक चमचा चवीनुसार, शेंगदाणे आहे हे भाजलेले हे अर्धी वाटी घालायची आहे. आणि ह्याची थोडीशी जाडसर अशी पेस्ट करून घ्यायची आहे. पॅन मध्ये आपण लसूण टाकला आहे फोडणीला, जिरे घातले, ह्याची छान फोडणी बसली की ही भिजवलेली हरभरा डाळ आहे एक छोटी वाटी, ती टाकून घेतली आहे. आणि जी शेंगदाण्याची पेस्ट केली आपण जाडसर ती सुद्धा यामध्ये घालून छान अशी फ्राय करून घ्यायची आपल्याला. हे पाणी आहे पालक ज्याच्यात शिजवली ते पाणी आपण भाजीत टाकून घेतलं आणि शिजवलेली पालक आपल्याला मिक्सरच्या भांड्यात टाकून थोडीशी फिरवून घ्यायची. त्याच्यात दोन चमचे बेसन पीठ घातलंय मी. हे बघा, छान अशी दाटसरपणा येतो बेसन पिठाने आणि टेस्ट देखील फार वाढते आपल्या भाजीची. आता हे फोडणी दिलेल्या भांड्यात आपण पालक आणि बेसन पिठाचं मिश्रण टाकून घेऊ आणि छान असं मिक्स करून घेऊ. फार टेस्टी लागते आणि हेल्दी सुद्धा फार आहे ही भाजी आणि सर्वांना आवडेल अशीच असते. छान अशी दाट झालेली आहे आपली भाजी हिरवीगार आणि डाळीमुळे फार छान टेस्ट येते तिला. मिनिटात बनवून तयार होते. पौष्टिक अशी पालकची भाजी नक्की ट्राय करा. बघा किती छान भाजी आपली मिनिटामध्ये तयार आहे. भरपूर पोषक तत्व असतात पालकमध्ये. नक्की ट्राय करा. कशी झाली कमेंटमध्ये मला नक्की सांगा आणि रेसिपी आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.